Pen तालुक्यातील तांबडी येथील शासकीय आश्रमशाळेतील खुशबू नामदेव ठाकरे या 9 वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला. या प्रकरणी पोलीस मित्र सुरक्षा परिषद यांच्याकडून कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी लक्ष घालावे अशी मागणी करणारे निवेदन सादर केले. आमदार महेंद्र थोरवे यांनी राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची सोमवारी मुंबई येथे भेट घेऊन रीतसर पत्र देऊन मागणी करणार असल्याचं आश्वासन दिलंय. अखिल भारतीय पोलीस मित्र सुरक्षा परिषद यांच्याकडून पेण येथील वरवणे शासकीय आश्रमशाळेत शिकणाऱ्या चौथी इयत्तेतील खुशबू नामदेव ठाकरे हिचा कुष्ठरोगावर उपचार घेत असताना मृत्यू झालाय. 22 डिसेंबर रोजी खुशबू नामदेव ठाकरे हिचा मृत्यू झाला. संबंधित प्रकरणी पोलीस मित्र सुरक्षा परिषद यांच्याकडून सुदृढ असलेल्या खुशबू हिला आरोग्य विभागाने कुष्ठरोगी ठरवले. चुकीची औषधे दिल्याने खुशबूचा मृत्यू झाला. या प्रकरणी दोषी असलेल्या आरोग्य विभाग तसेच शासकीय आश्रमशाळा आणि आदिवासी विभाग यांच्यावर कारवाई करण्याची मागणी सुरक्षा परिषदेने केली आहे. संस्थेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे आणि प्रदेश अध्यक्ष रतन लोंगले यांनी कर्जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली. आपल्या मागण्यांचे निवेदन आमदार थोरवे यांना सादर केल्यानंतर या संस्थेने रायगड जिल्हाधिकारी यांना या निवेदनाची प्रत पाठवून दिली आहे. खुशबू मृत्यू प्रकरणी काय सत्य आहे हे लवकरच बाहेर आले पाहिजे. त्याचवेळी नामदेव ठाकरे यांच्या काळजाचा तुकडा यंत्रणेच्या चुकीमुळे हिरावून गेलाय. त्यामुळे या प्रकरणाची उकल व्हावी आणि खुशबू नामदेव ठाकरे हिला न्याय मिळावा यासाठी आपण राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांची सोमवारी मुंबईत भेट घेणार आहोत. त्यावेळी खुशबू ठाकरे हिच्या मृत्यूची चौकशी करण्याची मागणी करणारे निवेदन देखील देणार असल्याचं आश्वासन आमदार महेंद्र थोरवे यांनी पोलीस मित्र सुरक्षा परिषदेचे पदाधिकारी यांना दिलंय. त्यामुळे आता खुशबू मृत्यू प्रकरणी काय सत्य समोर येतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.